सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आपण आता आलेलो आहोत, आपली बर्थडे गर्ल जी आहे, सो बर्थडे गर्लचं निमंत्रण आलेलं आहे बर्थडेसाठी. तर आपण त्यासाठी आलो. तर दीक्षा आणि त्रिभुवन इकडे बघू शकता, हे पण आपले मोठे युट्यूबर आहेत, बघू शकता.
शुभेच्छा द्यायला आलेलो, तुम्हीच गायब होता.
अरे भाई, यामध्ये इकडे उपस्थित मंडळी आलेली आहेत आपली.
अरे आम्ही बर्थडे आहे करायला आलो तर तुम्ही घरीच नाही.
आणि आता बर्थडे आवाज माझा येणार
आम्ही असं नाही 9, 9:30ला, आम्ही लवकर आलो होतो, 8 वाजताच आलो होतो बर्थडे करायला.
7:30ला आलेलास तू, 8ला काय?
हा, 7:30ला आलो होतो बर्थडे करायला.
तर बर्थडे साठी एवढे सगळेजण उत्सुक होती, तर आलेले सगळे, पण बर्थडे गर्लचाच काय पत्ता नव्हता. सो आता बर्थडे गर्ल कुठे आहे? काय मोठं डिस्कशन चाललंय तिच्या पप्पांबरोबर, काय बाई ती येत नाही. बाकी सगळे बघू शकता इकडे सगळे लाईनीत बसलेत, कधी केक कटिंग होतं याची वाट बघत. निर्वी पण आले. निर्वी हे बघा, येस स्नेहल, ही देखील माझी भाची आहे आणि तिचा वाढदिवस आहे, ती देखील माझी भाचीच आहे. ठीक आहे, ती सगळ्यात मोठी आहे. हे सगळे चिल्लर पार्टी आहेत.
आणि आमची आत्या आहे, काय बोलणार, चांगली आत्या, तारीफ करते.
हा बस म्हणजे कॅमेरा बरोबर, ठीक आहे.
लाईक्स वाढवा, लाईक्स वाढवा.
Thank you thank you thank you. तिकडे आई आहे, बर्थडे गर्लची आजी आहे, सगळ्यांना बोलवते हॅपी बर्थडेसाठी या, लेकिन नातीचा बर्थडे माझ्या तर या म्हणून. इकडे आपले शाखेचे सगळे कार्यकर्ते पण आलेले आहेत, आपले सेक्रेटरी देखील आलेले आहेत.
सांग, मिलिंद कदम आले सांग ना.
<laughs> सगळ्यांची इथे उपस्थिती आहे. सो बघूया आपला आता बर्थडे कसा सेलिब्रेट होतोय. Let's see. आलेले आहेत एकदम सूट बीट घालून कटप्पा. येस, ऐरोलीचे आमच्या समतानगरचे कटप्पा बघितलंय का तुम्ही कधी? बघू शकता तुम्ही. आमचे बाबा देखील हाय करा, जमीन बोला. चला सगळे आलेले आहेत, सो आपण बघूया. चला बर्थडेसाठी बघू शकता इतकी मंडळी आलेली आहे. हे आपलं घर आहे, बर्थडे गर्लची सुरुवात चालू आहे आणि केक वगैरे आणले. त्यांचा बाजार बघा किती चालू आहे. सगळ्यांनी हाय करा. आणि हे सगळ्या ज्या आलेल्या आहेत मैत्रिणी, त्या या बर्थडे गर्लच्या मम्मी. हाय. तर या बर्थडे गर्लच्या मम्मीच्या मैत्रिणी आलेल्या आहेत. हा कामाच्या. आणि ही बर्थडे गर्लची मम्मी आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर ही बर्थडे गर्ल आमची, ही छोटी मम्मी, ही मॉम. मॉम हाय करत नाही, मॉम रागात आहे वाटतं. केला बाई फायनली. हे कोण आहेत बरे? छोटे बाचे आहेत काय? बरं ठीक आहे.
बर्थडे काय काहीतरी बोलू
आई आहे, ही हिची तर ओळख झालेलीच आहे भाई, जाऊ दे. अरे भाई, सगळ्यात मोठी सेलिब्रिटी आपली, आपली म्हणायला गेलं तर माझी लाडकी.
डायमंड, तुझा डायमंड, तुझा डायमंड.
येस येस, डायमंड माझी भूमी आहे, ही देखील भाची आहे, म्हणजे दीक्षाची.
दीक्षाची बहीण आहे मी असं म्हणत होते आणि आणि लगेच उचललं. काय बोलायचं यार? Shit, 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 shit. आणि बर्थडे गर्लची काकी देखील इथे उपस्थित आहे, बघू शकता तुम्ही. फोकस करा यार, कॅमेरामॅन फोकस करो. देखा हा दे बसायसाठी पण त्यांनी पद्धतशीररित्या स्टूल व्यवस्थित घेतलेला आहे. आणि म्हणू कुठे गेली? म्हणून नाही आले. आणि इकडे आहेत आपले मंजुनीचे केक. अजून काय ओपन केलेलं नाहीये आपलं. ठीक आहे, सो आपण बघूया, वाट बघूया.
अगं राणी
इकडे सिलिंग बघा, लाइटिंग वगैरेची.
अगं ते नाही, ते नाही.
इकडे आई पण देखील उपस्थित आहेत, पण ते फोटोमध्ये आहेत. बघतायत सगळं कसं चाललंय, काय चाललंय. छान चाललंय, मस्त चाललंय एकदम. नजर टाकते ना प्लीज.
मम्मीला लेट का होतं?
हा?
ए आता बर्थडे
इथे पण घ्या ना, हे पण घ्या.
ह्यांचा पण birthday?
दाखवा.
म्हणजे दोघांचे घेताय करायला कट. ओ सॉरी सॉरी सॉरी, बर्थडे गर्लच्या मॉमचा पण बर्थडे होता काल, पण तो सेलिब्रेशन देखील आपण आज करणार आहोत. तर दोघींचा पण ठीक आहे.
युट्यूबला जाईल ते.
चला मग, चला. ती म्हणजे जी आमची भाची आहे माझी प्रांजल, प्रांजल गायकवाड देखील इथे उपस्थित झालेला, त्यांचं देखील मी स्वागत करते आमच्या सर्वांच्या वतीने. लेट पण लेट चालू आहे, तुम्ही बघू शकता मदर आणि डॉटर.
दीक्षा इथं उभी राहणार मध्ये.
थांब जरा.
तुझे बंधू आले ते पण सांग.
आता छोटी मम्मी आलेली आहे. ही मोठी मम्मी म्हणजे तिची मम्मी, ही मम्मी. आणि आता मॉम तुम्ही बघू शकता, मी दाखवेन तुम्हाला. सो let's see, cute आहे एकदम. काय करा, नाव काय तुझं? हा का, छान आहे.
मला तिला ओवाळायचं.
हा, आता ही 2024 ची अपडेटेड मॉम आलेली आहे दीक्षाची. तर दोघींचा पण वाढदिवस असल्या कारणाने एकत्रच औक्षण होते. सो मोठी जाऊबाई छोट्या जाऊबाईंचे हे करते.
लग्नात काही कमी टाकले.
हा, मग एकाच दिवशी
मॉमचा आणि माझा नाही या मॉमचा.
गिफ्ट पण दिलेले आहे भाई, रिंग दिलेली आहे. हा, मॉमने गिफ्ट दिलेलं आहे.
दीदीचीच आहे.
Happy birthday.
तुम्हाला पण बिलेटेड हॅपी बर्थडे.
Thank you. अरे चल ना, ती आई थांबले कधीची, तुमचं राहू द्या.
आता ह्या ज्या आलेल्या आहेत ऑप्शन करायला, ह्या माझ्या आत्तू आहेत, बघू शकता इथे.
आणि birthday गर्लची आई.
हा, चला.
हळूहळू कपाटून जाईल प्रतिभा.
करायला आलेत ना, त्या आपल्या ह्याच्यामध्ये आल्या होत्या, झी मराठीवरती नाही का, home Minister मध्ये आल्या होत्या या ताई.
Yes, home minister.
आणि ही मुलीची आत्या आहे, लाडकी आत्या आहे.
लाडकी.
तर बघू शकता.
आत्याची दानू पण लागले.
आई ग, प्रेम, it's called a प्रेम.
तर या खरंच आल्या होत्या आपल्या झी मराठीवरचा जो चॅनल आहे आपला, होम मिनिस्टर मध्ये आल्या होत्या.
होम मिनिस्टर.
कधीतरी चेक करा, तारीख नाही माहिती.
ती व्हिडिओ काढते, मी फोटो काढते.
ए फोटो काढ,
फोटो काय झालं, बस झालं आता.
ए बाय. फोटो अनबॉक्सिंग झालेलं आहे, इथे तुम्ही बघू शकता. अनबॉक्सिंग झालंय केकचं, इथे बघू शकता. एक नावावरती नाव लिहिलंय चित्रा आणि दुसरीवर नाव लिहिलंय दीक्षा. ठीक आहे. सो हे आपले बर्थडेचे केक आहेत.
अरे पण
येस, तर या आलेल्या आहेत काकी आपल्या, सुनीता काकी आलेल्या आहेत आता औक्षण करायला, बघू शकता. इकडे बघू शकता माणसं जी खोळंबलेत बाहेरची, जी महाड पोलादपूर रत्नागिरी पासून आलेली आहेत बर्थडे साठी खास, आणि त्यांना बाहेर थांबवले भाई, बघू शकता. पुढं पुढं करून.
अविराज जा ना त्या दीदीकडे जा.
निर्वीची पूर्ण उत्सुकता असतेच असते भाई, थांबायचं काय. Sorry. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Diksha Chitra, happy birthday to you. दोघींचा वाढदिवस आहे ना, म्हणून दोघींचा. Happy birthday dear Chitra, happy birthday Diksha.
वरून मेंबर आलेला आहे.
छोटी छोटी ए तिला भरव ना नीरू.
नको राहू दे, नको राहू दे बाबू.
अभी केक गया अंदर. बर्थडेचा केक आपल्याला कधी खायला मिळतोय? हो ना, सगळे तेच वाट बघताय सगळेजण.
कब आएगा, कब आएगा?
तिच्या आपलं पाय.
युट्यूबला लिंक ठेवा, एवढंच करा बस.
कोण आहेत ते, कोण आहेत ते?
ये मेरे दो अनमोल रतन है, एक तन्मय एक स्वर.
अच्छा, तो इनके है वो दो अनमोल रतन.
जो झगड़ा करने में एक नंबर है.
वाव, हर घर पे यही है. और क्या बोले भाई, आमची चॉकलेट द्यायला लाडकी म्हणून. हा, त्यांना माहिती आहे, व्हिडिओ काढेल ती माझा. गिफ्ट मिला है चॉकलेट वाला.
बघा कसं सशाने आपलं फेवरेट खाद्य चेंज केलेलं आहे. गाजर सोडले भाई, आता कंटाळला तो पण. आता नवीन आहे ना, अपडेटेड ससा आहे. केक बिक खातोय, सगळं खातोय भाई आता. आजी सगळ्यांना निमंत्रण बिमंत्रण देऊन आलेले भाई फायनली आता लास्टला एकदम. बघू शकता इथे या आजी आहे, सगळ्यांना बोलून आणण्याचं काम केलेलं आहे.
या काय असं काय आम्हाला हे नाही.
हं?
तुम्हाला केक खावा, तुम्ही वेफर काय खाता घ्या ते.
केक बघा, फायनली आम्हाला इतक्या मोठ्या अशा प्लेट बद्दल तुम्हाला प्लेट दाखवते बाई, बघू शकता इथे म्हणजे. आणि बर्थडे गर्ल स्वतः वाटते, त्याचं मोठं अप्रूप आहे. आणि त्याच्याबरोबर केकच्या आता खोक्याला पण नाही सोडले बाई, त्याच्यामध्ये आम्हाला केक आनंद दिलेला बाई. निर्वीचा केक खाऊन झालेला आहे फायनली. आणि निर्वी आता विचार करत असेल की बाई केक तर खाऊन झालाय माझा, पण आता ह्या बोटांचं मी काय करायचं, कोणाला देऊ मी? ए नाही नाही, this is not fair भाई. इथं दुसरं रॅबिट आहे, दात बघा भाई याचे, बघू शकता त्या दाताने कसा खातोय भाई केक आहे बघ. खाऊ खाऊ. ए चल ना घरी, हात धुवायला बापरे. चल.